वर्षभर शेतात राबणाऱ्या सर्जाराजाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भाद्रपद महिन्यातील अमावस्येला राज्यभर बैलपोळा हा सण साजरा केला जातो. 2 सप्टेंबर रोजी अखेरच्या श्रावणी सोमवारी शेतकरी बांधवांनी परंपरेने बैलपोळा सण साजरा केला. त्र्यंबकेश्वर येथील पिंपरी परिसरात शेतजमिनी मोठ्या प्रमाणावर आहे. आधुनिक तंत्रज्ञानासोबतच अद्याप काही ठिकाणी पारंपरिक पद्धतीने बैलांच्या सहाय्याने शेती केली जाते. यामुळे या भागांमध्ये पोळ्याचा उत्साह बघायला मिळाला. त्र्यंबकेश्वर येथील पिंपरी गावामध्ये बैलपोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या बैलपोळ्या प्रसंगी युवक काँग्रेस विधानसभा अध्यक्ष दिलीप मुळाने, भाऊसाहेब घुले, सुरेश पाटील मुळाने, अंजीराम कुंदे, लक्ष्मण घुले, संजय मुळाने, संजय पाटील घुले, भास्कर मुळाने, त्र्यंबक कुंदे, शिवाजी घुले, किरण घुले, नागेश पालवे, संपत घुले, बाळू घुले, सोमामामा पारधी, गणेश मुळाने, रवींद्र कुंदे, निलेश कुंदे, गौरव कुंदे, तानाजी घुले, अरुण घुले, गणेश घुले, सुनील घुले यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Uttar Maharashtra News Networkसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.